Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Kedgaon येथे महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे दौंड विधानसभेचे अधिकृत उमेदवार रमेश थोरात यांच्या प्रचारार्थ खासदार अमोल कोल्हे यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. दौंड तालुक्यात खूप चांगलं वातावरण आहे. येथील जनता सुज्ञ. भीमा सहकारी साखर कारखान्यातील कामगारांची दिवाळी मिरची भाकर खाऊन करायला लावली. या निवडणुकीत दौंड येथे नक्की भाकर फिरणार. सत्ता परिवर्तनाशिवाय दौंडवाशी स्वस्थ बसणार नाही, अशा शब्दात अमोल कोल्हे यांनी विश्वास व्यक्त केला. रमेश थोरात यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. केडगाव या ठिकाणी बारा नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडी शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार रमेश थोरात यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत ते बोलत होते. ते म्हणाले, महाविकास आघाडी सत्तेत आल्यावर आम्ही महिलांना दरमहा तीन हजार रुपये देऊ. भाजप सरकारनं शेतकऱ्यांची घोर फसवणूक केली आहे. महागाई मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तरुणांसाठी रोजगार निर्मिती झाली नाही. महिला सुरक्षित नाहीत. ही निवडणूक सर्वसामान्य जनतेनं हातात घेतली आहे. रमेश थोरात म्हणाले, मला दौंडच्या जनतेची सेवा करायची आहे. मला भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. तालुक्यातील जनता मतपेटीच्या माध्यमातून हुकुमशाही मोडीत काढतील. राहुल कापरे म्हणाले, राहू सारख्या गावामध्ये शैक्षणिक तसेच पायाभूत सुविधा निर्माण करू. तसेच मलिदा गँग तालुक्यातून नष्ट करायची असेल तर रमेश थोरात यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. यावेळी आप्पासाहेब पवार, नामदेव ताकवणे, राजाभाऊ तांबे, बादशाह शेख, बाळासाहेब कापरे, डॉक्टर भरत खळदकर, अनिल सोनवणे, आबासाहेब वाघमारे, उत्तमराव गायकवाड, विठ्ठल खराडे, डॉक्टर वंदना मोहिते, शेतकरी संघटनेचे नेते भानुदास शिंदे, हनुमंत वाबळे यांची भाषणे झाली. रामभाऊ टुले, पोपट ताकवणे, राहुल रामदास दिवेकर, प्रदीप दिवेकर, तात्यासाहेब ताम्हणे, ज्योती झुरुंगे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाराजी हंडाळ यांनी प्रास्ताविक केले. दिलीप हंडाळ यांनी सूत्रसंचालन केले. आप्पासाहेब पवार आणि दिग्विजय जेधे यांनी आभार मानले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संदीप भालेराव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.